गणित म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाही, ती बुद्धी तेज करण्याची कला आहे. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या विचारात दडलंय, फक्त प्रयत्न करायचा आहे. गणित शिकणं अवघड नाही, जर मनापासून समजून घेतलं तर सगळं सोपं आहे. चुका झाल्याशिवाय कोणी हुशार होत नाही, म्हणून प्रयत्न करत रहा. गणित हा विषय नाही, ती एक सवय आहे विचार करण्याची, शिकण्याची आणि समजण्याची. नमस्कार मुलांनो, आज आपण एक टॉपिक शिकणार आहोत. एक सूत्र वापरून आपण गणित विषयामध्ये कशा प्रकारे आपण गणित सोडायचे ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर येथे मी एक सूत्र लिहित आहे, क चे भा गु बे व. तर या सूत्राचा वापर करून आपण कशा प्रकारे गणित सोडायचे ते या विषयामध्ये आपण शिकणार आहोत. तर सुरुवातीला आपण या सूत्राचा अर्थ काय आहे तो याविषयी आपण माहिती घेऊया आणि त्यानंतरच आपण गणिताला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण येथे क क क क म्हणजे काय, तर येथे सुरुवातीला आपण क बरोबर कंस, येथे कंस हा शब्द तयार होत आहे. कंस म्हणजे काय, तर कंस मध्ये कोणकोणते कंस येतात ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला येत आहे येथे गोल कंस, गोल कंस, त्यानंतर येत आहे दोनला अंकुंचन कंस, अंकुंचन कंस, नंबर 3 ला येत आहे चौकोन, चौकोन कंस. नंतर येथे आपण चे पाहणार आहोत. चे, चे म्हणजे काय, चे चा ची वर्ग.
घन, घनमूळ, घात, घातांक. नंबर 3 ला आहे भा. भा म्हणजे भागाकार. नंबर 4 ला आहे गु. गु म्हणजे गुणाकार. आता येथे बे म्हणजे बेरीज आणि व म्हणजे वजा बाकी. अशा प्रकारे आपण येथे या सूत्राची माहिती आपण येथे पाहिलेली आहे. चला तर एकदा आता आपण पाहूया. क म्हणजे कंचे भा गु बे वे म्हणजे काय, तर क म्हणजे कंस, गोल कंस, कंसामध्ये गोल कंस, अंकुंचन कंस आणि चौकोन कंस. चे म्हणजे चे, चा, ची, वर्ग, घन, घनमूळ, घातांक आणि घात आणि घातांक. भा म्हणजे भागाकार, गु म्हणजे गुणाकार, बे म्हणजे बेरीज, व म्हणजे वजाबाकी. तर या सूत्राचा वापर करून आपण काही उदाहरणे पाहणार आहोत. तर चला तर आपण आता उदाहरणे पाहूया. सुरुवातीला मी येथे एक उदाहरण घेत आहे. 14 अधिक 10 भागिले 2 बरोबर किती? तर हे सूत्र वापरून आपण आता कशा प्रकारे गणित सोडायचं ते पाहूया. तर आपल्याला इथे काय करायचंय, सुरुवातीला भागाकार करायचा आहे. तर येथे आपण येथे घ्यायचं आहे 14 अधिक, आता भागाकार करूया आपण येथे 10 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10, हा झाला भागाकार. भागाकार. तर येथे आता 5 आलं, तर इथे आपण 5 घ्यायचं आहे. त्यानंतर आपण येथे अधिक 5, तर आता आपण इथे बेरीज करायची आहे. 4 आणि 5 किती, 9 आणि एकाशी 1, म्हणजे आपलं उत्तर आलं आहे 19.
सर्वांना कळालं कशा प्रकारे काढायचं ते? चला मग परत एकदा सांगते मी तुम्हाला. 14 अधिक, सुरुवातीला आपण येथे भागाकार करणार आहोत. तर येथे आपण मांडून घेऊया. 10 भागिले 2, तर बे एक बे, बे पंचे 10, म्हणजे उत्तर आलं 5. तर इथं 5. तर आता आपल्याला इथे 5 आणि 4 किती घ्यायचं तर 9 आणि एकाशी 1, मग आपली बेरीज किती आलेली आहे 19. आपलं उत्तर आलेलं आहे 19. चला आपण आता दुसरं एक उदाहरण पाहूया. तर येथे आपण दुसरं उदाहरण पाहणार आहोत. 16 भागिले 8 गुणिले 2 अधिक 3 बरोबर किती? तर येथे आपण सुरुवातीला भागाकार करणार आहोत. तर येथे 16 भागिले 8, 8 1 8, 8 दुने 16. मग येथे काय करायचं आपण 2 गुणिले 2 अधिक 3. त्यानंतर आपण इथे काय करणार आहोत, गुणाकार करणार आहोत. 4 1 बे एक बे बे दुने 4 अधिक 3. म्हणजे नंतर आपण येथे आता याची बेरीज करायची आहे. 4 आणि 3 किती झाले आहेत 7, म्हणजे आपलं उत्तर किती आलेलं आहे 7. सर्वांना समजत आहे ना सांगितलेलं? त्यानंतर आपण येथे तिसरं उदाहरण पाहणार आहोत. आपण येथे तिसरं उदाहरण पाहणार आहोत. 25 भागिले 5 वजा कंसात 3 गुणिले 2 कंस बंद बरोबर किती? तर आता इथे खूप मोठं असं गणित आहे, पण ते कशा प्रकारे सोडवायचं ते इथे पाहूया आपण. तर आधी 25 भागिले 5, तर आपल्याला इथे काय करायचंय, आधी कंस सोडून घ्यायचा आहे. तर कंस सोडवण्यासाठी आपल्याला प्रथम काय करावं लागेल, गुणाकार करावा लागेल ना. 3 1 3, 3 2 6, इथे आले 6. मग सुरुवातीला कंस सोडवणे, त्यानंतर आपण इथे आता भागाकार करून घेणार आहोत. 25 भागिले 5 5 1 5, 5 5 25. मग इथे किती येणार? 5 वजा 6 बरोबर. तर वजाबाकी करायची आपल्याला. 6 मधून 5 गेले, उत्तर राहिलं 1. म्हणजे आपली बाकी किती आलेली आहे? 1. अशा प्रकारे आपण तिसरंही उदाहरण पाहिलेलं आहे. त्यानंतर आपण आता येथे चौथं उदाहरण पाहणार आहोत. तर येथे 10 भागिले 2 कंसात 3 वजा 1 कंस बंद बरोबर किती? तर येथे सुरुवातीला आपण कंस सोडून घेणार आहोत. प्रथम काय करायचं आहे आपल्याला? कंस सोडवायचा आहे. तर 3 मधून 1 गेले, खाली राहिले 2. मग येथे 10 भागिले 2 गुणिले 2. त्यानंतर आपण येथे भागाकार करणार आहोत. 10 भागिले 2, बे एक बे, बे पंचे 10. मग नंतर आपण येथे 5 गुणिले 2 करणार आहोत. तर 5 1 5, 5 दुने 10 हे आलं आहे आपलं उत्तर. सर्वांना कळलं आहे कशा प्रकारे सोडवायचं ते. त्यानंतर मी एक उदाहरण लिहित आहे. 24 भागिले 2 चा घन गुणिले 2 अधिक 10 बरोबर किती? हे उदाहरण तुम्ही मला सोडवून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहे की या प्रश्नाचं उत्तर काय आहे ते. चला तर मग आता आपण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.